Maharashtra शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अनेक गोष्टी समोर येत असून आता eKYC वरून देखील राज्यातील लाडक्या बहिणींना समस्या समोर येत आहेत. गेल्या महिन्याभरापासून eKYC करताना मोठ्या अडचणींचा सामना लाडक्या बहिणींना करावा लागत आहे. server down, कधी OTP न येणे या समस्यांसह ज्या लाडक्या बहिणी एकल माता, घटस्फोटित महिला अथवा ज्या महिलांचे वडील नाहीत अशांना eKYC करता येत नव्हती. नेमकं काय आहे प्रकार, सविस्तर पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला वैसाने तुमचं स्वागत करते News 24 Maharashtra Live मध्ये. गेल्या काही महिन्यांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर विरोधक कडवी टीका करताना दिसत आहेत. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काढलेल्या या योजनेमुळे राज्यातील अनेक विकास कामे करण्यासाठी राज्याकडे पैसेच उरलेले नाहीत किंवा अनेक योजना रद्द करण्याची वेळ सरकारवर आली आहे, अशी टीका वारंवार होताना दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूला लाडक्या बहिणींचा 16वा हप्ता जमा होण्यासाठी त्यांना eKYC करणे अनिवार्य करण्यात आले आहे. eKYC शिवाय पुढील हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार नाही अशा सूचना देखील आता त्यांना देण्यात आलेल्या आहेत. eKYC करण्याची अंतिम तारीख 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत मर्यादित आहे. महाराष्ट्र शासनचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता महिलांच्या खात्यांवर वळवता केला जाणार आहे. मात्र त्याआधी लाडक्या बहिणींना eKYC करावीच लागणार असल्याचे राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. गेल्या महिन्याभरापासून eKYC करताना मोठ्या अडचणी येत होत्या. कधी server डाऊन, कधी बी OTP न येणे अशा समस्यांमुळे महिला मेटाकुटीला आल्या आहेत. यावरून मंत्री अदिती तटकरे वेबसाईटमध्ये बदल होत असल्यामुळे आणि eKYC साठी वेळ लागत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये काही बदल होत आहेत, त्यामुळे किंबहुना वेळ लागत आहे. ज्या महिलेचे पती आणि वडील नाही अशा महिलांसाठी वेबसाईटवर बदल केले जाणार आहेत. ही प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. कोणतीही महिला लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. अजित पवारांनी 24 तासामध्ये स्पष्टीकरण दिलं आहे. जो तो विरोधक आपली मतं व्यक्त करत असतो, राजीनामा आणि इतर गोष्टींचा विषय येत नाही असे अदिती तटकरे म्हणाल्या. त्यांनी शरद पवार यांची भेट घेत त्यांचा आशीर्वाद देखील घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.